माते तुझे ध्यान आम्हास लाभो, तुझे नाम अमुचे मुखासी येवो. माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास.
सारोळा गावात सगळ्या सवंगड्यांबरोबर हरी पोहोचला. रात्री टेकडीवर मंदिरात जाण्याचा सर्वांचा विरोध होता. मात्र हरी जाण्याबाबत ठाम होता. त्यात गावकऱ्यांनी दिलेल्या अधिक माहितीमुळे सर्वजण चिंतेत होते. कोणालाही न जुमानता हरी टेकडीवर जायला निघाला. टेकडी चढून गेल्यावर हरीने थोडी उसंत घेतली. मंदिर त्याच्या समोर होते. त्याने मंदिरातील अंबाबाईला पाहिले. रात्रीच्या या वातावरणामुळे फारसे कोणीही तिथे फिरकत नसावे. तिथे दिवाही लावलेला नव्हता. आजूबाजूला हरीने निरीक्षण केले. मंदिर जुने आणि चांगले होते. तिथे बाहेर पाण्याची व्यवस्था पण होती. लगेच हरीने हातपाय धुतले. आत जाऊन दिवा प्रज्वलित केला. बाहेरच्या बाजूला पडलेल्या एका झाडणीने सगळे मंदिर स्वच्छ केले. सोबत आणलेला एक धूप पेटवला. काही क्षणातच वातावरण अगदी सुगंधी झाले. एक पावित्र्य त्या वातावरणात खेळू लागले. हरीने सायमसंध्या केली. त्याचे मंत्रोच्चारण सुरू झाले. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
हे स्वर जसे वाढत गेले तसे वातावरणात एकदम शांतता पसरली. हरीने प्रार्थना केली. आणलेला नैवेद्य अंबाबाई समोर ठेवला. अन्य कोणी तिथे असेल तर बाजूला काही नैवेद्य हरीने काढून ठेवले. सवयीनुसार हरीने एकचित्ताने प्रार्थना केली आणि त्याच्या ध्यानात तो गढून गेला. आजूबाजूच्या परिस्थितीचे त्याला भानही नव्हते. सायंकाळ सरली, रात्र सुरू झाली. मंदिराबाहेर दाट अंधार होता. रात किड्यांची किर्र सुरू झाली. थंड करणारा गार वारा झाडाझाडातून सुटू लागला. पक्षी आपापल्या घरट्यात जाऊन बसले तरी घुबडांनी मात्र झाडांच्या ढोलीतून बाहेर झेप घेतलेली होती. पिंगळे ओरडू लागले. वटवा घुळांनी पंख फडफडवून फेऱ्या मारायला सुरुवात केली. दिवसभराच्या किंचित उष्म्याला पाठ फिरवून बेळात जाऊन बसलेले नाग आणि सर्प बेळाबाहेर येऊन बसले. पालापाचोळा आणि वाळलेल्या गवतातून त्यांची खसखस सुरू झाली. रात्रीच्या वेळी भक्ष्य शोधायला हिंस्र श्वापद बाहेर पडली. त्यांच्या सावटात कोल्हेकोईचा आवाज येऊ लागला. कुठेतरी कुठल्या तरी प्राण्याने आपल्या मानेचा लचका तोडला जात असताना भयान किंकाळी मारली आणि मंदिराभोवतालचे ते वातावरण एकदम वेगळेच झाले. सगळे जंगल जागे झाले. वडाच्या पारंब्यांची सळसळ सुरू झाली. दाट वाढलेल्या झाडांचा आश्रय घेऊन विसावलेल्या वानरीही जंगली श्वापदांच्या भयाने आपापली पिल्ले पोटाशी धरून कशाबशा झोपल्या. मधूनच एखादे वानर एखाद्या श्वापदाच्या चाहुलेने अस्वस्थ व्हायचे. मग खिखी खो खो खोखी असा आवाज करून सर्वांना सावध करण्याचा प्रयत्न करायचे. असा सगळा प्राण्यांचा खेळ काही काळ चालायचा. पुन्हा सगळं काही काळासाठी शांत असायचं.
अशा भयचकित करणाऱ्या रात्रीला जणू भूतावळीच्या साम्राज्याचं स्वरूप आलं होतं. अशी भयान रात्र सरत असताना हरी मात्र कुठल्याही व्यत्ययाला न जुमानता देवीची उपासना करत होता. शांतपणे त्याचे नवार्णव मंत्राचे पठण सुरू होते. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे नमः. आजूबाजूचा कोणताही आवाज किंवा अमानवी अस्तित्व हरीला स्पर्शही करू शकत नव्हते. एकाग्रतेने उपासना करत असताना रात्र कधी सरली आणि प्रातःकाळची चाहूल कधी लागली हे कळलेच नाही. रात्रीचे भयान वातावरण विलयाला जाऊ लागले. पहाटेच्या शांततेला कवेत घेत पूर्व दिशेला अरुणदेवाची किंचित हालचाल दिसू लागली. त्यावेळी हरी ध्यानातून जागृत झाला. उपासना करताना हरीच्या सगुण उपासनेचे रूपांतर आता सविकल्प ध्यानात झाले होते. साधनेचा एक टप्पा या निमित्ताने गाठला गेला. आपण या भयान म्हणवल्या जाणाऱ्या टेकडीवर आहोत. आपल्याला पिशाचच काय पण साध्या कृमी कीटकानेही व्यत्यय आणला नाही हे हरीच्या लक्षात आले. सगळ्या भूत प्रेत पिशाच गणांचा राजा आणि कृमी कीटकांवर ज्याची सत्ता आहे असा रुद्रावतार कालभैरवनाथ त्यावेळी हरीला आठवला. काशीमध्ये कालभैरवनाथांचे दर्शन घेतले होते, त्या मूर्तीला मनोमन हरीने स्मरले. हरी अनन्य भावाने श्रीमद शंकराचार्यांचं कालभैरव स्तोत्र गाऊ लागला. देवराज सेव्यमान पावनाघ्री पंकजम व्यालयज्ञ सूत्रमिंदु शेखरम कृपाकरम नारदादि योगी वृंद वंदितम दिगंबरम काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजेत. प्रार्थना संपवून हरी मंदिराच्या गाभाऱ्याबाहेर निघाला. स्नान करून सप्तशती पाठ करून देवीला पुन्हा नैवेद्य दाखवावा असा विचार करत हरी निघाला. गाभाऱ्याच्या तोंडाशी असताना पहाटेच्या त्या संधीप्रकाशात हरी बाहेर पाहतच राहिला. हरीला महाकाय अशा श्री कालभैरवनाथांचे प्रत्यक्ष दर्शन झाले.
श्री कालभैरवनाथ समोर त्याला दिसू लागले. महाकाय भूत प्रेतादींचे स्वामी, काशीपुरीचे क्षेत्रपाल असणारे श्री कालभैरवनाथ जणू हरीच्या प्रार्थनेला साथ देत तिथे संरक्षणार्थ उभे होते. हरीने साष्टांग दंडवत घालून वंदन केले. हात उंचावून आश्वस्त करणारा आशीर्वाद भैरवनाथांनी दिला. हरी ते स्वरूप पाहून भारावून गेला. किंचितही भीती त्याला स्पर्शली नाही. असा रक्षणकर्ता उपासनेत आपल्या पाठीशी आहे याची हरीला खात्रीच पटली. मनोमन आई जगदंबेचे स्मरण करून हरीने डोळे उघडले. त्याच्यासमोरचे ते स्वरूप दिसेनासे झाले होते. हरीने ते स्वरूप डोळ्यात साठवून ठेवले. बाहेर येऊन स्नान करून हरीने मंदिरात आन्हिकी केली आणि अंबाबाईची पूजा करून पाठाला आरंभ केला. इकडे गावातून श्रीरंग, गजाभाऊ, नामदेव, बाळू आणि काही गावकरी रात्रभरात हरीचे काहीतरी नक्कीच झाले असणार असा विचार करून टेकडीवर येऊ लागले. ते दबक्या पावलांनी मंदिराजवळ आले तेव्हा सप्तशतीचा पाठ करत असलेल्या हरीला पाहून त्या सर्वांचे डोळे विस्फारले. पुढे हरीने आणखी कोणता अनुभव घेतला, त्याला आणखी कुठे प्रवासाचा योग आला, हे सर्व पाहूयात पुढील कथाभागात.
ॐ नमो नारायणाय। जय जगदंब हंसतीर्थ स्वामी। ॐ नमो नारायणाय। जय जगदंब हंसतीर्थ स्वामी।